अहो पप्पासाठी थांबा ना.
आ, जाऊ दे कुठं थांबू ग ते काय कलेक्टर का काय बसले गावात जाऊन
अहो पण त्यांच्या घरी येऊन जेवताय ना तुम्ही तर त्यांना बोलवायचं काम आहे ना का एकट्याला भेटलं की लगेच दडचीत बसायचं.
हम्म, बसतो वाट बघत त्यांची
अहो त्यांना एकदा फोन तर करायचं तुमचं काम आहे ना.
अगं सकाळी लवकरात लवकर यावं लागतंय शेतकरी कोणता सक्सेसफुल असतो माहिती का दुधाचा कॅन्ड वळायच्या जे घरी तो शेतकरी तो सक्सेसफुल असतो
हा हा मग त्यांना झालं असेल दुसरं काही काम असेल त्यांच्या माग.
हे बस ते गावात कवरच्या कवर त्यांची कुठं वाट बघत बसती
असं आहे का?
हा.
बरं बरं बरं. मग पप्पा आल्यावर ते म्हणले काय तर काय?
म्हणजे मी काय भेटतोय का काय त्यांना तू एक नवला म्हणलं लागली मला सांगायला पप्पा आल्यावर काय होईन आणि कुठं काय होईन
ते नाही त्यांच्याच घरी राहतात ना म्हणून म्हणलं.
भेटतो काय मी कोणाला
नाहीत भेट?
राम राम या या या, आण का त्यांना पटापटा मायला तुम्ही येईल का काय का थोडे तो लोक आहे का थोडं
राम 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 राम
मला डोकं नाही.
अरे कमीत कमी मला फोन तरी करायचा ना जेवा बिवाय कुठे आहेत मामा काय आहे?
बसा आ, हिला अक्कल आहे का हिला म्हणलं ना ती बसा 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 तीनदा फोन केला मी हिला म्हणतोय लाव लाव
कवा मला तर फोनच नाही अजून तुमचा आणि कवा लावला तुम्ही फोन मला
पप्पा कशाचा फोन लावलाय बसले डायरेक्ट गिळायला.
हा
नाही फोन लावला त्यांनी तुम्हाला.
आणि कसे म्हणते ते रिकामं लबाड बोलायचं
बसा बसा बसा
काय बसा आणि तुम्ही तर खाऊन मोकळे व्हायला लागलेत. त्या आयला माझ्या घरी येऊन मला चोरी झाली आता ही
बसा
काय बसान काय करान हा कमाल आहे हो
कमन नाही फोन केला होता
माझ्या लक्षातच नाही.
केलता का फोन मला आणि माझा काय फोन बंद आहे होय.
हा
चालू फोन आहे की माझा
फोन चालू आहे ना. चालू आहे ना हो त्यांचा फोन?
कमन नाही केला होता
मी अं, केला होता ना.
मग
तुम्ही नाही ना केला.
आम्ही दारात बी पाच मिनिटं वाट बघत बसलोय तरी जेवा नाही काय नाही काय एवढं
तो केला
मी त्यांना म्हणते बर का.
काय माणूस काय नुसतं पुढंच बघून जेवतो काय इकडं तिकडं बघत नाही
हं, बसा.
सारखं की पलीकड कुठं बसविता त्यांना तिकडं?
बसा. मी म्हणतोय मी ह्यांना म्हणलं बरं, मला जेवायच नाही मामा नसल्यावर
किती खोटं बोलता तो तुम्ही तुम्हाला लाज वाटायला पाहिजे थोडी.
एवढं म्हणले आणि मग त्यांची काय चूक आहे मग
नाही म्हणले पप्पा तुम्ही नाही का ऐकलं? तुम्ही ऐकलं नाही?
आता हे काय म्हणले माहिती का म्हणले दुधाचं कॅन्ड वाळायच्यात माणूस घरी पाहिजे हे बसलेत म्हणले बारा बारा वाजेपर्यंत घरी मग ह्याला कळत नाही काय
हा हा हा, मग काय काम असते गावात काय हे असतंय काय बघावं लागतंय तिकडे तिकडे धंदे का उठलं की राहणार गावच काय मग करावंच लागतं ना ते सगळं
हा. घर घर प्रपंच करायचं म्हणलं सगळ्या गोष्टी आहेत तुला नाही डोक्याचा भाग कमी थोडा
आता घरी बी कमी जास्त पडलं ते बघ नाही का अं, ओतलं की आणखी निघले राहणार.
पप एक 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 मिनिट तुम्ही ऐकलं नाही का स्वतःच्या कानाने तुम्ही तिथंच उभा होतात ना आला होतात ना तेव्हा कोण म्हणलंय तसं? कोण म्हणलंय?
तेच म्हणले ना तसं
आ मग कसं तुम्ही माझ्याकडे बघून भांडायला लागलात त्यांनी सांगितलं की पप ओ
अहो ही म्हणतो ती तर मी ह्याला फोन
म्हणजे ते कसं झालंय ऐकून घेते ह्यांचं कसं म्हणणं आलं की तो ह्यांना सांगितलं आणि मग त्याच्यामुळे हे असं बोलले.
हॅलो हा हा
हा
मी कधी म्हणलंय हो तुम्हाला? म्हणजे तुम्ही आता जेवताना पप्पाचा विषय निघाला ना आणि ते म्हणलेत पप्पांनी तुमचं ऐकलंय पप्पांनी कान
बरं ते विषय कुठं सोडत नाही जेवायचे
बर.
वाढ लवकर.